समाजातील युवक विशेषतः युवतींना आपल्या पायावर उभे करण्याकरिता श्रीरामपूर, अशोकनगर व ममदापूर कुरेशी जमातीच्या वतीनं मागील 9 वर्षांपासून सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात येत आहे. यंदाच्या वर्षी देखील कुरेशी जमातीच्या वतीनं शहरातील ईदगाह मैदानात कुरेशी जमातीचा भव्य सामुदायिक विवाह सोहळा संपन्न झाला. यावेळी जिल्ह्यातील नव्हे तर परराज्यातील व परजिल्ह्यातील हजारो कुरेशी समाजातील महिला पुरुषांनी हजेरी लावली. एवढेच नाही तर उल्लेखनीय सामाजिक कार्य करणाऱ्या मान्यवरांचा बहुमान करण्याची नवी प्रथा कुरेशी समाजाच्या वतीनं सुरुवात करण्यात आली असून महाराष्ट्र जमियतुल कुरेशीचे अध्यक्ष हाजी आयुब कुरेशी यांच्या हस्ते यंदाच्या वर्षीचा समाजभूषण गौरव पुरस्कार काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष हाजी रमजान कुरेशी श्रीरामपूर, अखिल भारतीय कुरेशी मराठवाडा अध्यक्ष हाजी इसा कुरेशी औरंगाबाद, माजी उपनगर अध्यक्ष हाजी मुजफ्फरभाई शेख श्रीरामपूर, माजी उपनगराध्यक्ष हाजी अंजुमभाई शेख श्रीरामपूर, माजी नगरसेवक हाजी मुख्तारभाई शहा, औरंगाबाद उच्च न्यायालयाचे प्रसिद्ध वकील अकीब हमीद कुरेशी यांना प्रदान करण्यात आला. तसेच मागील वर्षीपासून कुरेशी जमातीच्या वतीनं लॉटरी पद्धतीनं एका भाग्यवान मुस्लिम बांधवाचा उमराह यात्रेचा संपूर्ण खर्च करून पाठविण्याचा स्तुत्य उपक्रम सुरू केला असून यंदाच्या वर्षीपासून 2 जणांना उमराह यात्रेसाठी पाठविण्याचा संकल्प कुरेशी जमातीच्या वतीनं घेण्यात आल्याची माहिती श्रीरामपूर कुरेशी समाजाचे शकील कुरेशी यांनी दिली आहे.
आज या ठिकाणी श्रीरामपूर कुरेश जमातच्या वतीने आज या ठिकाणी श्रीरामपूर कुरेश जमातच्या वतीने सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे आणि हा अत्यंत स्तुत्य उपक्रम राबविण्याचं हे 9वं वर्ष असून आज या 9व्या वर्षी 9 दाम्पत्यांना विवाहबद्ध करण्यात आलेला आहे. त्याचा आम्हाला मोठा अभिमान आहे. आणि श्रीरामपूर कुरेश जमात असे वर्षभर वेगवेगळ्या पद्धतीने सामाजिक कार्यक्रम घेत असते आणि राबवत असते. त्यामध्ये खास करून युवकांना प्रशिक्षण देण्यात येते. त्यामध्ये खास करून युवतींना सिलाई मशीनचे वगैरे सिलाई शिकण्याचे प्रशिक्षण दिले जाते. त्याचप्रमाणे आम्ही आमच्या कुरेश जमात ट्रस्टच्या वतीने एक नवीन उपक्रम सुरू केलेला आहे की जे गरीब लोक आहेत त्यांना उमरा म्हणून म्हणजे हज यात्रेसाठी पाठवलं जातं. आणि यावर्षी आम्ही 2 जणांना म्हणजे चिठ्ठ्या टाकून ज्यांचे नाव निघालेले आहे त्या लोकांना उमरा या यात्रेसाठी पाठवलेले आहे. त्यातलं एक जणाचा उमरा कंप्लीट झालेला आहे, दुसरा आता ईद नंतर जाणार आहे.
तसेच कुरेशी समाजातील ज्या मुला-मुलींना डॉक्टर, वकील, इंजिनियर सारख्या उच्च शिक्षण घ्यायचं असेल त्याचा संपूर्ण खर्च देखील श्रीरामपूर कुरेशी समाज उचलणार असल्याची माहिती श्रीरामपूर कुरेशी समाजाचे अध्यक्ष मेहबूब कुरेशी यांनी कार्यक्रमाप्रसंगी दिली आहे.
इसलिए हर इलाके के जिम्मेदार हमारी बिरादरी, हमारा कबीला, हमारा इलाका, ये लोगों के लिए जो है तो जागना पड़ेगा, जद्दोजहद करना पड़ेगा। ये दो बातें आप लोगों के सामने रखनी थी। और एक बात मैं आप लोगों के सामने ये कहूँगा कि पिछले साल जो है तो श्रीरामपुर कुरैशी जमात ने एक ऐलान किया था कि हर साल जो है तो कुरैशी बिरादरी की जानिब से जिसके नाम की कुरा अंदाजी निकलेगी वो उम्रे को जाएगा जमात के खर्चे से. तो अल्हम्दुलिल्लाह इस साल जो है तो एक बिरादरी का एक शख्स जो है जिसका नाम महबूब सांडू सैयद है, वो उम्रा करके जमात के खर्चे से वापस आ गए. और बाद में हमने मशवरा करा कि एक साल में एक आदमी भेजना बोले तो फिर बहुत ज़माना लेंगे, हम भी मर जाएंगे, वो सिलसिला चलेगा नहीं चलेगा. तो हमने मशवरा करके तय करा कि साल में 2 लोगों को हम उम्रे को भेजेंगे. दूसरी चिट्ठी जब हमने निकाले तो आसिफ इब्राहिम कुरैशी उनकी निकली हुई है, वो इंशाल्लाह ईद के बाद वो भी जमात के खर्चे से उम्रे को जाने वाले हैं. जैसा मैंने पिछले साल ये ऑफर दिया था, अभी मेरे जहन में एक ऑफर है बिरादरी के लिए.
सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीरामपूर कुरेशी समाजाचे अध्यक्ष मेहबूब कुरेशी, ममदापूर लतीफ कुरेशी, अशोकनगर अध्यक्ष अबुबकर कुरेशी, उपाध्यक्ष कयूम कुरेशी, सेक्रेटरी हरुण कुरेशी, खजिनदार हरुण सत्तार कुरेशी, कलीम कुरेशी, कलीम शेख, युनुस कुरेशी, जफर कुरेशी, सादिक कुरेशी, युनुस कुरेशी, खाजामिया कुरेशी, शकील कुरेशी, अक्रम सय्यद, आसिफ कुरेशी आदींसह कुरेशी समाज बांधवांनी विशेष परिश्रम घेतले. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.